आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. त्यामध्ये महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिटणीसपदी विठ्ठल चोपडे, इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्षपदी सुहास जांभळे, तर महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सेवादल विभागाच्या उपाध्यक्षपदी बाळासाहेब देशमुख यांची निवड करण्यात आली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आलाय. इचलकरंजी महापालिकेची आता पहिलीच निवडणूक होणार असून आपल्याच पक्षाचा महापौर व्हावा तसंच महापालिकेवर आपल्याच पक्षाचा झेंडा फडकवावा यासाठी राजकीय मंडळी कामाला लागली आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं निवडी जाहीर केल्यात. यामध्ये विठ्ठल चोपडे यांची प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिटणीसपदी, सुहास जांभळे यांची इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्षपदी, तर बाळासाहेब देशमुख यांची प्रदेश सेवादल विभागाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीचं पत्र प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिलं. यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजित पवार, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, पक्षाचे Kolhapur जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर उपस्थित होते.